नमस्कार, जय महाराष्ट्र. मंडळी, महाराष्ट्रामध्ये जातीय वातावरण बिघडेल अशी परिस्थिती मागील 15 दिवसापासून, एक महिन्यापासून निर्माण झालेली आहे. त्याला कारणीभूत भुजबळ आहेत असं वारंवार जरांगे पाटील सांगतायत. आज अशी परिस्थिती आहे की सरकारनं अंतर्गत सर्वे करून हे तपासून पाहिलेलं आहे की लोकसभेला जसं जरांगे फॅक्टरचा परिणाम झाला, मराठवाड्यातील ज्या काही 7-8 जागा आहेत त्या मराठा समाजाच्या नाराजीमुळे पडल्या, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते वातावरण दिसलं. आणि विधानसभेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूर्वी एक जागा होती लोकसभेला, आता विधानसभेला जास्त जागा आहेत, कुठं 4 असतील, 5 असतील, जिल्हा मोठा बारीक असेल त्या हिशोबानं ह्या जागा कमी अधिक होतील, परंतु 288 जागा आहेत आणि यातल्या मॅक्झिमम जागा निवडून यायच्या. तर त्यामुळं मराठा समाजाच्या ह्या नाराजीचं किंवा मराठा आरक्षणामध्ये जे आपण समाजाला खेळवतोय ह्याचा कुठं परिणाम होणार आहे का, ह्याचा सर्वे वगैरे त्यांचा झालेला आहे. आणि त्यातून सरकारला हे गणित सापडलं आहे की विधानसभेला मराठा समाजाची नाराजी आता परवडणार नाही आणि त्यामुळंच छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली. आदल्या दिवशी शरद पवार यांच्यावरती टोकाची चा विरोध करणारे, टोकाची टीका करणारे भुजबळ दुसऱ्याच दिवशी जाऊन पवार साहेबांना भेटतील याची सुतरामी शक्यता वाटत नाही. परंतु असं बोललं जातं आहे की त्यांचे जे काही बॉस आहेत किंवा त्याला आपण मशिहा म्हणू, ते फडणवीस साहेब, त्यांनी त्यांना आदेश दिले आणि ते पवार साहेबांना भेटायला गेले, अशा पद्धतीची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. जर नाही ऐकलं तर देवेंद्र फडणवीस हंटर घेतील आणि ह्या गोष्टीची भीती भुजबळांना असल्याकारणानं ते पवार यांना भेटले. आता येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब काय करतील, ते काय भूमिका मांडतील हे महाराष्ट्राला कळेल. परंतु सरकार कोण चालू लागलं आहे? शरद पवार सरकार चालवत आहेत की महाराष्ट्र सरकारमध्ये असणारे आता भुजबळ तर बोलत आहेत, परंतु मुख्यमंत्री शिंदे आहेत, फडणवीस आहेत आणि अजितदादा पवार आहेत. हे तिघजण, हे तीन पक्ष सरकार चालवत आहेत की शरद पवार? आणि जर सरकार असताना यावरती तोडगा काढण्यासाठी शरद पवार यांची गरज भासणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये शरद पवार यांनाच निवडून द्यायला काय हरकत आहे, असा एक समज महाराष्ट्रामध्ये का जाऊ नये? कारण इतक्या टोकाचा विरोध तुम्ही करता, वारंवार तुम्ही सांगितलेलं आहे की मराठा समाजाच्या ह्या आरक्षणाला, ह्या आंदोलनाला जरांगे पाटलांच्या पाठीशी हे पूर्णपणे शरद पवार आहेत, असे आरोप अनेक वेळा झाले. आणि असं असताना तुम्ही जर ह्यामध्ये तोडगा काढण्यासाठी शरद पवारांना बोलणार असाल तर मग शरद पवारांना वांडाळ करणे, त्यांना टार्गेट करून हा विषय डायव्हर्ट करणे हा हेतू सरकारचा आहे की सरकार यामध्ये अपयशी ठरतं आहे, कमी पडतं आहे. जरांगे पाटलांना कन्व्हिन्स करण्यामध्ये सरकारच्या वतीनं जे कोण लोक चाललेत त्यांना यश मिळत नाही, म्हणजे हे अपयश सरकारचं आहे असं म्हणता येईल. आणि असं असेल तर नेमकं हे कशामुळे घडू लागले? म्हणजे सत्तेमध्ये असताना महाराष्ट्रामधील जनता काय म्हणते, त्यांचा मूड काय आहे, या पद्धतीचे त्यांना अनुकूल असे निर्णय सरकार घेऊ शकते. परंतु सत्तेमध्ये आपल्याला यायचं आहे आणि ते येण्यासाठी आपण कुठल्याही थराला आपल्याला जावं लागेल ह्या मानसिकतेमध्ये आज सरकार आहे असं दिसतंय. आणि त्यामुळंच मागल्या काळामध्ये भुजबळ यांच्या माध्यमातून जाती दंगली उसळतील असं वातावरण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. एक महाराष्ट्रीयन म्हणून आपण कुण्या जातीचे असाल, आपणाला काय वाटतं की खरंच ह्या जातीय वातावरण जे आहे महाराष्ट्रामधलं ते खराब झाले, ह्याला सरकार कारणीभूत आहे किंवा नाही? आपली मतं निश्चितपणे कळवा. आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो काही विषय आहे तो खरंच सरकारऐवजी शरद पवार यांच्या माध्यमातून सुटेल का? आपली मतं निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.